लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली, स्मशानभूमीमध्ये शिरलं पाणी, कोयनेतून विसर्ग सुरूच. सततच्या पावसामुळे तसेच कोयना धरणातून वाढवण्यात आलेल्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून मिरजेत कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. बुधवारी सकाळपासून नदीत आलेल्या पाण्यामुळे मिरज येथील स्मशानभूमीत पाणी शिरलं आहे. तसेच कुर्णे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याचा संपर्क तुटला आहे. काही 78 जनावरे बाहेर काढून सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आली आहेत.
कोयना पात्रात अद्यापही संततधार सुरू असल्याने धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मिरजेसोबतच सांगलीतही पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. सांगलीत कृष्णा नदीची पाणी पातळी दुपारपर्यंत 36 फुटांवर पोहोचली आहे, तर मिरजेत पाणी पातळी 46 फुटांवर नोंदवली गेली आहे. काही भागात रस्त्यावर पाणी साचण्यास सुरुवात झाली असून कर्नाळ रोडवर गुडघाभर पाणी आलं आहे. संभाव्य पूर परिस्थितीचा विचार करून सांगलीत NDRFची टीम तैनात करण्यात आली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना नदीकाठच्या धोकादायक भागात जाणे टाळावे, सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. सध्या प्रशासन सज्ज असून पूर परिस्थिती हाताळण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.